गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीचा पुण्यकाल, संक्रांत कधी आहे, कशावरती आहे, कोणत्या दिशेने येत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत.
इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात या गोड सणाने होते. मराठी सण पहिला येतो तो म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. नेहमी हा सण पंधरा जानेवारीला येतोच, क्वचितच तेरा किंवा चौदा तारखेला येतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फळ रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा, उपवाहन सिंह, वस्त्र काळे, हळदीचा टिळा, वयाने वृद्ध, वासाकरिता दुर्वा, जातीने ब्राह्मण, वार नाव घोरा, नक्षत्र नाव महोदरी. सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे, नैऋत्येकडे पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आलेली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, वस्त्र, गाय, घोडा. संक्रांतीच्या काळात वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष, गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे करू नयेत. तर अशा प्रकारे मकर संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.